नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आता सोमवारी आपण कृष्ण जन्माष्टमीची पूजा ही करणार आहे किंवा कृष्ण जन्म हा आपण साजरा करणार आहे. तर सोमवारच्या मध्यरात्री काय सेवा करायची आहे, पूजा कशी करायची आहे हे मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आता आज आपण दोन विषयांच्यावर बोलणार आहोत. ते म्हणजे सोमवारी जर श्रावण सोमवार असेल तर त्याचा उपवास आणि गोकुळाष्टमीचा उपवास हा करता येतो का, तो कसा सोडायचा, आणि दुसरं म्हणजे की सेवा आपण काय काय करायच्या आहेत. कारण आपण बाळकृष्णाची सेवा करणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की श्रीकृष्ण हे विष्णूंचे आठवे अवतार आहेत. त्यामुळं ह्या दिवशी आपल्याला कृष्ण जन्म साजरा करायचाच आहे, पण आपल्याला श्रीहरी विष्णू किंवा भगवान विष्णूंची पण सेवा करायची आहे. बघा, अगदी साधी सोपी सेवा आहे. मी पहिली तुम्हाला उपवासाबद्दल सांगते, मग सेवेबद्दल सांगते. आता बघा, ज्यांचे ज्यांचे श्रावण सोमवार आहेत त्यांना गोकुळाष्टमीचा उपवास म्हणजे एकावर एक उपवास आपण धरू शकत नाही. तुम्ही पूर्ण दिवस जसं श्रावण सोमवार करताय त्यांनी श्रावण सोमवार करायचा आहे, तो उपवास रात्री नैवेद्य खाऊन तुम्ही सोडायचा आहे. त्याच्यानंतर ज्यांची पशुपतीनाथांचं व्रत चालू आहे, जसं माझा आता चौथा सोमवार आहे पशुपतीनाथांचा, त्यामुळे मला गोकुळाष्टमीचा उपवास धरता येणार नाही. पण येस, मी दिवसभर सगळं उपवास वगैरे करेन, रात्री जसं मी जेवून सोडते तसं मी सोडेन आणि तो मी तसंच फॉलो करेन. प्लस ज्यांचं सोमवारचा उपवास नाही आहे किंवा पशुपतीनाथांचं व्रत नाही आहे तर त्यांनी गोकुळाष्टमीचा उपवास दिवसभर सोमवारी सकाळपासून संध्याकाळपर्यंत करायचा आहे. भात आपल्याला खायचं नाही आहे, वरईचे तांदूळ वगैरे आपल्याला खायचे नाही आहेत. तुमच्या घरी खिचडी, त्याच्यानंतर ज्यूस किंवा चहा, कॉफी हे सगळं जर खात असतील तर ह्या दिवशी नक्की खावा, फलाहार करा. त्याच्यानंतर रात्री बघा, आता इथं दोन पद्धती आहेत. कोण काय करतं की मंगळवारी सकाळी परत पूजा करून अक्षता वाहून दूध साखर दाखवून मग उपवास सोडतं दुसऱ्या दिवशी सकाळी, किंवा कोणी काय करतं, कृष्ण जन्म झाल्यानंतर पावणे एक नंतर जो आपण पंजिरी किंवा ड्रायफ्रूट्स किंवा पोहे किंवा लोणी, पंचामृत हे नैवेद्य ठेवलं आहे ना, ते खाऊन कोण कोण उपवास सोडतं. सो त्यामुळं तुमची जशी घरात पद्धत आहे तुम्ही त्याप्रमाणे ती फॉलो करा. तर जनरली गोकुळाष्टमीचा उपवास आमच्या इथं <coughs> दुसऱ्या दिवशी सकाळी सोडला जातो, कोणाकोणाच्या इथं प्रसाद खाऊन सोडला जातो पावणे एक वाजता. तर हे झालं उपवासाचं. आता दुसरा विषय म्हणजे की भगवान विष्णूंची सेवा काय करायची. तर बघा, भगवान विष्णूंना सगळ्यात प्रिय जे आहे ती म्हणजे तुळस. कृष्णाला सगळ्यात प्रिय जी आहे ती म्हणजे तुळस. सो आपल्याला बाळकृष्णाला तुळस व्हायचीच आहे, पण त्या दिवशी म्हणजे सोमवारी मध्यरात्री पूजेच्या वेळेला आपल्याला विष्णू सहस्रनामावली म्हणून तुम्हाला विष्णूंच्या पायाच्या इथं मूर्ती असेल, फोटो असेल तर तुम्हाला तुळस व्हायची आहे. आता बघा, त्या सोमवारच्या दिवशी तुळस अजिबात तोडू नका, आदल्या दिवशी तोडून ठेवा, म्हणजे रविवारी तोडून ठेवा. आणि बायकांनी तुळस तोडू नये, त्यामुळे घरातल्या पुरुषांना, तुमच्या मुलं असतील तर मुलांना पण सांगा. आणि बघा, तुम्हाला एक तुळस मिळत असेल, दहा, पाच किंवा पंधरा, काही हरकत नाही. सहस्रनामावली यूट्यूबला लावून द्या किंवा तुमच्याकडे जर पुस्तक असेल तर एक एक नावं घ्या. ती तुळशी एक उजव्या हातात घ्यायची, मूर्तीच्या पायाला तुम्ही टेकवायची, परत हातात घ्यायची. असं करता करता एक हजार एक जी नावं आहेत सहस्रनामावली, तर ती म्हणून तुम्हाला तुळस अर्पण करायची आहेत. आता तुम्ही पंधरा वीस जर तुळस अर्पण केली तर हरकत नाही, काहीही प्रॉब्लेम नाही. त्याच्यानंतर एक वेळा विष्णू सहस्रनाम तुम्हाला म्हणायचं आहे. आणि ह्या दिवशी शक्य झालं तर व्यंकटेश स्तोत्र जेवढं तुम्हाला जमेल, एक वेळा, तीन वेळा, अकरा वेळा, किंवा आपण जे मंडल करतो एकवीसचं, तर ते तुम्हाला मंडल म्हणायचं, म्हणजे एकवीस काय म्हणतात ते आवृत्ती किंवा आवर्तनं किंवा एकवीस खेपा तुम्हाला म्हणायचं आहे, म्हणजे एक मंडळ. जर तुम्हाला तेवढं जर शक्य झालं नाही तर एक, तीन, अकरा खेपा एवढं तुम्ही म्हणू शकता. तर ह्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. आता ती तुळस जी आहे ती भगवान विष्णूंच्या पू पूजेमध्ये ठेवायची आहे, रात्रभर तशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा आपण उठणार आहे तर तुम्हाला एक काम करायचं आहे, तर ती तुळस तुम्हाला घ्यायची आहे. बघा, आता तुळस ओली असेल तर तसंच तुम्ही ठेवायची नाही, त्या तुळस तुळस म्हणजे ती जी तुळस तुम्ही घेणार आहे तर तिला सुकवायची आहे आणि छान एका प्लास्टिकच्या झिप रॅपमध्ये किंवा छोट्याशा कागदामध्ये ती गुंडाळायची आहे. मग भले तुम्ही एक तुळस घ्या, तीन घ्या, पाच घ्या आणि ती तुम्हाला तुमच्या वॉलेटमध्ये किंवा पर्समध्ये किंवा मेन म्हणजे तुमच्या तिजोरीत ठेवायचं आहे. जसं आपण लवंग म्हणजे लवंगार्चन केल्यानंतर लवंगा जशा ठेवतो किंवा कवड्या जशा ठेवतो तसं तुम्हाला तुळस घ्यायची आहे, ती तशीच छान त्या दिवशी सुकवा आणि नंतर मग ती एका पेपरमध्ये किंवा छोट्याशा झिप झिप लॉक जे येतं आपल्या छोट्या पिशव्या त्या घेऊन तुम्ही ती तुमच्या पर्समध्ये किंवा वॉलेटमध्ये, तुमच्या मिस्टरांच्या, मुलांच्या आणि तुमच्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवा. प्रत्येकाने घरातल्यांनी एक एक ती तुळस आपल्याजवळ ठेवली आणि प्लस तिजोरीमध्ये ठेवली तरी काहीही हरकत नाही. तर ह्या गोष्टी आणि ह्या सेवा तुम्ही त्या दिवशी करायला विसरू नका. बघा, मला माहिती आहे त्या दिवशी रात्र खूप होणार आहे, दुसऱ्या दिवशी वर्किंग आहे, त्यामुळं मी तुम्हाला ते सांगितलं, तुम्हाला जमेल तेवढ्या सेवा करा त्या दिवशी. प्लस दुसऱ्या दिवशी गोकुळाष्टमी आहे, तुम्ही त्या दिवशी जरी केलं तरी हरकत नाही, पण जास्तीत जास्त पावणे एक पर्यंत करायचा प्रयत्न करा किंवा त्याच्यानंतर केलं तरी तरीसुद्धा चालू शकतं. आणि काही जर जमलं नाही तर ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय हा तुम्ही जप सतत नामस्मरण करत राहा. ह्याच्यासारखी मोठी सेवा नाही आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे तुम्हाला जसं जमेल, जॉब, दुसऱ्या दिवशीचा स्वयंपाक, डबा, ह्या सगळ्या गोष्टी बघा, पण वर्षातनं एकदाच कृष्णजन्म हा येतो आणि तो तेवढाच महत्त्वाचा आहे. आणि मी जसं तुम्हाला सांगितलं की जे संतान प्राप्तीसाठी इच्छुक आहेत त्यांनी संतान गोपाल मंत्राचा एक माळ सोमवारी मध्यरात्री सगळी पूजा झाल्यानंतर त्या दिवसापासून चाळीस दिवस सेवा कशी करायची हा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही त्या दिवसापासून सुरू करू शकता. तर अशी तुम्हाला सोप्या साध्या पद्धतीने घरी पूजा करून तुम्हाला छान कृष्णांची आणि विष्णूंची सेवा करायची आहे. बघा, माता लक्ष्मी तिथं स्थिर राहते जिथं भगवान श्रीहरी विष्णूंची खूप सेवा केली जाते, त्यामुळे माता लक्ष्मी आपोआप आपल्या घरी येते. पण हे सगळं जरी झालं तरी आपण आपले प्रयत्न, आपले कष्ट, आपली जी नित्य कामे आहेत, आपली जी नोकरी आहे त्याच्यावर फोकस करायचा, आपले प्रयत्न करत राहायचे, कष्ट हे आपण करत राहायचे. फळ देणारा वर बसलेला आहे, त्यामुळे तो नक्की देईल. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.